हम खोलवर पानी में है. खोलवर मतलब इधर इतना पानी है. सावकाश, ट्यूब खाली झाली तर माझा मोबाईल खाली होईल. इथे एवढं पाणी आहे की तकरीबन माझी उंची आहे सहा फूट. माझ्यासारखे दोन माणसं इथं राहू शकतात, बघू शकता तुम्ही. आणि हा नितू, नितू नितू ए नितू भावा, इथं पडलास बुडलास ना तर आम्हाला चार दोन आठ माणसं लागतील, कारण नितूचं वजन कमी नाही आहे.
नको पकडू, त्याला पकड. मोबाईल तुला लाखाचा.
आता आलेले आहेत मंगेश राऊत, मंगेश राऊत, मंगेश राऊत
ए
ते लाईव्ह
समोर. हा हा माझ्या खालना जातो साहेब.
पोहा खाल्ला जातो मी.
दाबा.
आ, देख सकते हैं हम अभी वाटरप्रूफ, मोबाइल वाटरप्रूफ नहीं है पर हमारी जिंदगी वाटरप्रूफ हो गई है. और ये सब लोग हैं इधर और इधर है ये मेरा भाई है, भाव भाव की कंधा लगो.
भाऊ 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 ए भाई भाई भाऊ की
और ये मंगेश राउत है. मंगेश राउत अभी देखेंगे हम कैसी उड़ी आए क्या. मंगेश राउत इधर खड़े रहो ना, तुम्हारे तुम खड़े रहो, देखना चाहते हैं हम.
खडे राव. हा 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 मला पाटील पाट
क्या देखने जाते हो?
हम क्या हम क्या तुमको पोना आता है या नहीं वो देखना चाहते हो?
अरे हा हा हा
ए, मेरे को डुबाओ मत, मैं डूब गया ना तो सा, मेरा पच्चीस मेरा पच्चीस हजार का मोबाइल डूब जाएगा.
ए भाई पप्या पप्या
ये ये प्रवीण भाई, प्रवीण भाई आप क्या सुनना चाहते हो?
पप्या भाई मराठी.
पण नितू नितूला पोहता येत नाही, नितू बुडाला की संपला विषय. आणि हा इथं अजित मेंगडे हा उलटा सुलटा पोहतोय, पाणी बारक्या पाण्यात हा रेवेवर पोहतोय. आणि हा भावेश माचुले हे बाईकचे आमच्या आता सध्याची ही आमची बाईक आहे, एक मोटर बाईक, तिचे चालक आहेत. आणि हा Divesh Bhagwat आणि हा मंगेश म्हणजे राऊत स्मार्ट टेली, हा स्मार्ट टेली आहे आमच्या इकडचा.
ए, आपण इकडे इकडे मागे.
आणि खरंच इथे खोल किती आहे तुम्हाला बघायचं आहे का?
अरे मला मागे टाकतो.
भावेश माचुले जरा इथे खाली जा, ह्यांना खोल किती आहे बघायचं आहे.
थांब थांब
हा जरा जा खाली.
गाडी पाठीमागे.
हा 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 ए हा नको फालतूगिरी, मी लगेच मोबाईल तिकडे बाहेर टाकीन. हा टाक खाली, जा खाली, तू एकटा जा, मला नेऊ नको. जरा दाखव यांना आपल्या युट्यूबर्स फॅमिलीला किती खोल आहे. बघताय हा अजून दिसत नाही, दिसत नाही, कुठे गेला हा, गायब झाला. ए बाबा येशील ना, हे हा मेला की जिवंत आहे रे. हाय हाय, म्हणजे ह्याच्यासारखी दोन माणसं अजून खाली आहे पाणी. बारक्या पोरांसारख्या बारक्या पोरांच्या इकडं आणि इकडे मस्तपैकी मोठ्या पोरांबरोबर. पण आपण कसं पोहतो एकदम अट्टलचे ना. हे इकडे मंगेश राऊत वगैरे आहेत, त्यांना सध्याच पोहायला शिकलेले आहेत. आणि हा इकडचा निसर्ग आणि बघताय हे Divesh Bhagwat, हे पण भारी पोहतात. हे एकदा खाली गेले की हयर घेऊन येतात वर. <laughs> मासा नाही भेटला तरी चालेल, पण हयर भेटतो त्यांना.
यायला घाबरवू नको, चालतील माहिती.
आणि आता मंगेश राऊत उडी मारतात. मंगेश राऊत उडी मारा बघूया तुमचा सूर उडी. हा, या सूर म्हणजे या पाण्याला लागलं पाहिजे, आपल्याला लागलं नाही पाहिजे, हा असा त्यांचा इरादा आहे. हा हा भागवत यांनी उडी मारलेली आहे बघताय. आणि आता भावेश बाजूला उडी मारा. अरे देवा, जीवाचा आसा पिसा करून उडी मारलेली आहे, पण त्यांना काय गर्लफ्रेंड अजून काय भेटत नाही आहे एवढी चांगली उडी मारून. आता आमची राहिलेली गाडी आहे, भावेश बाजूला हळूहळू पाठी पाठी घेत आहे. रिवर्स टाकलेली आहे. जिंदगी का सवाल है मोबाईल दुबई. आणि अजित मायड्याने उडी टाकलेली आहे.
मागे गेलास तू.
आई जावला तिकडे पाणी उडवून आमचा कोलचे गेलं. हा Divesh Bhagwat,
आई धावला हा वारा, तुम्ही माझ्या मागे वारा बघताय आणि आई धाव
नाही नाही मी तुम्हाला नीट नीट दिसतोय.
आई पण घेऊन आला पाहिजे.
बघताय फोन आत्ताच आलेलो आहे सर्वजण. मित्रांनो आत्ताच फोन आलेलो आहे. आता जेवायचा टायमिंग झालेला आहे. इथे जेवण केलेलं आहे नदीवरती. जास्त काय नाही जेवायला, आपण फक्त डाळ आणि भात केलेला आहे. बघा चला जेवण खाऊया. आणि आजचा भात केलेला आहे स्पेशल Divesh Bhagwat यांनी भात केलेला आहे.
अजू अजू चल तू इथे.
आणि ही डाळ म्हणजे उसळी, मण्याची, आमच्या इकडे फेमस उसळ आहे मण्याची उसळ. त्यांच्याकडनं थोडीशी रेसिपी घेऊन ही स्मार्ट टेली यांनी ही डाळ बनवलेली आहे. आणि हे वडे स्पेशल प्रवीण यांनी आणलेले आहेत कुठून, घरात तळून, म्हणजे ढवळेच्या हाताची चव यांच्या हाताला आहे. आज खाऊन बघा वडा, ढवळेच्या हाताची चव आहे.
ए भात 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 ए भात ए भात ए
चला भात स्पेशल Divesh Bhagwat यांनी बनवलेला आहे.
भात.
म्हणजे बिर्याणीचा तांदूळ याच्या पुढे फिका आहे असा हा भात आहे. खरंच अप्रतिम असं आहे जेवण. आणि पत्रावळीची सोय मस्तपैकी केलेली आहे. आणि कसं हे सर्व गावठी पोरं आहेत आणि ह्यांना कसं पत्रावळीत खातात हे, पण हा स्मार्ट टेली असल्यामुळे त्याला स्पेशल ताट लागतं.
ए लवड्या गावठी कोकणी पोरं म्हण, कोकणी पोरं.
हा सॉरी, कोकणी कोकणी पोरं. आणि हे भावेश माचिवले सर्वजण आहेत चड्ड्यांवर. आम्ही शॉर्ट वगैरे चड्ड्या वगैरे घातलेला आहे, पण हा खरा कोकणी, अस्सल कोकणी, हा अंडरपॅन्ट.
या जेवायला या जेवायला.
हा सर्वांनी जेवायला या, जेवायला बोलवत आहेत Divesh Bhagwat स्वतः. बघताय पाठीमागे नदी आहे आणि इथे मस्तपैकी जेवायचं.
आधी जेवूया.
चला तर एकदम भारी वास पण भारी येतोय. हे घ्या वडा स्पेशल थाळी.
आवडा
त्या थाळीचं नाव काय?
चांगला पडेल. तुला मिरची हवी का रे?
चांगला होईल.
बसा बसा आराम.
वेगळी पद्धत आहे, कुठे पण जेवायला या तुम्ही, हे असं थोडं तरी बाहेर ठेवलं जातं. बाहेर म्हणजे कोणाला कोणाला ठेवताय हो जेवायला? सर्वांना आपण टेस्ट कशी आहे ती विचारूया. म्हणजे सर
टेस्ट अप्रतिम आहे, कारण मी स्वतः डाळ बनवलेली आहे, Divesh Bhagwat भात बनवला आहे.
हा व्हिडिओ स्पेशल करून युट्यूबवर जाणार आहे, त्यामुळे अपशब्द हे वापरू नका. दिनेश सर, भात, भाजी, आमटी, वडे कसे आहेत?
एक नंबर झालेला आहे.
हा
आणि जे नदीवर जेवणाची जी मजा आहे ना, अशी कुठंच मिळणार नाही तुम्हाला आपल्या कोकणातच हो.
हा ती फक्त आपल्या कोकणात आणि कोकणातल्या कुठच्या गावात? हे गाव, हे हायडन पॉईंट कोणाला सांगायची इच्छा आहे का?
नाही नाही नाही.
हा हायडन पॉईंट आम्ही कोणाला सांगू शकत नाही. ओके, ज्यांना कोणाला माहिती आहे हा हायडन पॉईंट त्यांनी COMMENT करा, सांगा. अजित मांगडे, अहो सर जेवायला वाढा, आम्हाला पण भूक लागले.
एक नंबर. थांब जरा, पूर्ण व्हिडिओ होते नंतर जेव.
होय. नितेश, नितू म्हणजे हा ह्याला पोहता येत नाही पण पोहण्याची खास भरपूर आहे ह्याला, म्हणजे हौस. खास म्हणजे कोकणी माणसाच्या ह्याच्यात असलेली हौस.
घरी जाऊन तुझे खास काढणार तो व्हिडिओ करून.
अरे घे डाळ भात, डाळ राहण्यासोबत भात भात भरपूर
चला या जेवायला या सर्वांनी.
भात भरपूर आहे बाबा.
भात भरपूर आहे, तो डबलचा नंतर खातील.
नंतर डाळ राहू दे, नंतर परत खाऊ शकता डबल डाळ.
हा
पुढच्या सोमवारला ठेवूया.
हा
हा.
एक नंबर डाळ बनवली.
मस्तपैकी डाळ भात, म्हणजे याच्या पुढे चिकन पण फिका आहे.
किती करावी तेवढी कमी.
जमलाय
माझ्यामुळं
सर्वात मंगेश आपला भाऊ
हा बाबा
म्हणजे पुढच्या वेळी पण हा हेच सहकार्य करणार आपल्या मंडळासाठी.
मोठा भाऊ,
हा पुढच्या वेळी पण असंच सहकार्य.
कधी पण हाक मारली तर सहकारी हा कधी कमी पडतच नाही.
हा वेळोवेळी जर गाडी नसेल तर ट्रक घेऊन येईल, पण येणार.
वेळोवेळी करणार.
इथं, इथं, इथं.
खाली गेली या, खाली गेली बघ.
म्हणजे
आराम करायचा आता जरा दोन मिनिटं.
आधी नको बा, हे डाळ दे, डाळ दे भा भात.
लगेच.
जबरदस्ती खाता नाही घेतो.
नाही, मला नाही कोणी करणार गोष्टी.
संध्याकाळ होईल.
भाई वंडर गर्लला भावाने बघितला, पण मी उगाच सांगितलं ही नाही नाही ती गाडी तिथे थांबलेली आहे.
ह्याला सांगितलं. हीच काय गाडी, ही गाडी.
आता हे वंडर गर्लला बघण्यासाठी सर्वजण उठले. आता मेले रांडेचे झोपले होते. वंडर गर्ल फक्त बोल, वंडर वंडर गर्ल फक्त बोललो यार.
अरे ये परत ये, परत ये, परत ये.
अरे लगेच हा या गाडीत पुढून टर्न मारायला लागले, एकदम पाठी बसले भाव भाव पाठी. Wonder girl, this a wonder boy. कशासाठी आलेत काय माहित? हे उठलात का रे?
काहीतरी दाखवताय ना.
काहीतरी दाखवतात. सॉरी दादा, आम्ही असं टर्न मारायला आलेलो, टर्न.
तेव्हा दोघं आले.
<laughs> ये भाई, यस यस, चला चला.
पाणी चल. थांब, तिथे काहीतरी घेऊन येतो, थांब खायला.
काय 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 न- नको नको नको.
आहे मस्त मजा आहे.
अरे चला रे तुम्ही घरी चला, कंटाळा आला पोहून पोहून. इथं स्पेशल चहा भेटते, इथं स्पेशल चहा.